नमस्कार शेतकरी मित्रांनो, ग्रोव्हिजन इकोकेअर प्रायव्हेट लिमिटेड संगमनेर. आज आम्ही दौंड तालुक्यातील स्वप्नील बागल यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. काही दिवसापूर्वी त्यांनी कांद्याच्या प्लॉटसाठी ग्रोव्हिजन इकोकेअर प्रायव्हेट लिमिटेडचे काही प्रोडक्ट्स यूज केले होते आणि ते प्रोडक्ट वापरल्याचा त्यांना एकदम सुंदर रिझल्ट या ठिकाणी आज आलेला आहे आणि आज त्यांच्या तोंडून आपण ऐकूया. नमस्कार सर, तुमचं नाव आणि तुमचं गाव सांगा.
नमस्कार सर, माझं नाव स्वप्नील बागल, राहणार हिंगणी बेर्डी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
बरोबर बरोबर. सॉईल ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही कांदे लागवडच्या नंतर ह्याला कुठली ट्रीटमेंट ग्रोव्हिजन इकोकेअर प्रायव्हेट लिमिटेडच्या प्रोडक्टची केली होती?
सर, ह्याला पहिल्यांदा सॉईल ग्रो दिलं, नंतर सॉईल अमृत दिलं, नंतर मल्टी ग्रो बी दिलं याला, आणि नंतर ब्रह्मास्त्र पण दिलं.
बरं.
असं प्रोडक्ट मी वापरलेले आहेत.
मल्टीग्रोची स्लरी याला कंटिन्यू सोडली म्हणजे बॅक्टेरिया 3 ते 4 वेळा बॅक्टेरिया सोडला.
हो, 3 ते 4 वेळा सर सोडली याला.
त्याच्यानंतर सॉईल अमृत म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन जमिनीमध्ये दिला.
हो
सॉईल ग्रो दिल्यामुळं पांढऱ्या मुळ्यांची ग्रोथ चांगली झाली.
हो
त्याच्यानंतर मल्टीग्रोचा बॅक्टेरिया दिल्यामुळं खताचं प्रमाण तुम्हाला नक्कीच कमी झालं.
हो हो बरोबर.
म्हणजे ह्या ठिकाणी जो उत्पादन खर्च आहे, जो आपलं जे व्हिजन आहे शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये उत्पन्न काढायचं, नक्कीच तुम्हाला ह्याच्यामध्ये काहीतरी जाणवतंय.
हो सर.
आणि मित्रांनो आज बघितलं तर आम्ही कांद्याची साईज या ठिकाणी एकदम सुंदर झालेली आहे, चांगली झालेली आहे. साईज एकदम चांगली म्हणजे या ठिकाणी बघा, आज कांद्याची साईज बघा.
सर हे बघा, हो का सर, कांद्याची साईज अशी झालेली सगळे.
ओके, बघा कांदे बघा मित्रांनो, कांद्याची साईज जर बघितली आज आणि 100% ऑर्गॅनिक आहे. हा जो कांदा आहे, कांद्याची साईज तुम्ही जर बघितली, याची फुगवण एकदम चांगली झालेली आहे. फुगवण करताना मला असं वाटतं तुम्ही वर खतं जे रासायनिक खतं काही वापरले नाही याला, बरोबर?
नाही.
आणि बाकीचे जे आपले प्रोडक्ट आहे याला ब्रह्मास्त्र वापरल्यामुळे साईज एकदम चांगली झाली. वरदान वापरल्यामुळे साईज चांगली झाली.
हो, वरदान पण वापरलं सर, फवारणी पण घेतली मी त्याची आणि पाण्याद्वारे पण सोडलं.
वरदान पण वापर, फवारणी पण घेतली, म्हणजे तुम्ही स्प्रेमध्ये पण वरदान वापरलं. ग्रो वरदान नावाचं प्रोडक्ट आहे, लिक्विडमध्ये आहे मित्रांनो, आणि नक्कीच त्याच्यामुळे साईज पण तयार झाली. ब्रह्मास्त्र दिल्यामुळे ग्रोथ आणि साईज चांगली झाली आणि आज फुगवण इतकी चांगली झालेली की यांना परत काही बघायची गरज पडणार नाही आहे आणि नक्कीच यांचं उत्पन्न पण वाढणार आहे. मित्रांनो, ग्रोव्हिजन इकोकेअर प्रायव्हेट लिमिटेडचा जो काही प्रयास आहे की शेतकऱ्यांना खरोखर खर्च जास्त झाला नाही पाहिजे आणि उत्पन्न पण वाढलं पाहिजे, कारण बाजारभाव हे शेतकऱ्यांच्या हातात नसतात. म्हणून आपल्या कंपनीचं व्हिजन जे आहे ते या ठिकाणी सफल होताना दिसत आहे, बरोबर ना?
हो सर, हो हो, नक्की समाधानी सर.
तुम्ही नक्की समाधानी आहात ना? बरोबर. बाकीच्या शेतकऱ्यांना जे काही तुमचा व्हिडिओज बघणार आहे त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी ही सांगू शकतो की इकोकेअर ग्रोव्हिजनचे जे प्रोडक्ट आहेत हे तुम्ही वापरा, हे चांगला रिझल्ट देतात.
बरोबर
तर हे वापरल्यानंतर साईज कांद्याची वगैरे चांगली होती आणि कलर पण चांगला आलेला आहे त्याला.
बरोबर. म्हणजे हे प्रोडक्ट वापरल्याने ते समाधानी आहात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा प्रोडक्ट वापरा, नक्कीच तुम्हाला तुमचा उत्पादन खर्च कमी होणार आहे आणि ऑर्गॅनिक शेती करताना आपला जीवाणू पण जमिनीमध्ये टिकणार आहे, ज्याच्यामुळे रासायनिकमुळे जी काही आपल्या जीवाणूंची हानी झालेली ती भरून निघणार आहे. या ठिकाणी जो वेळ तुम्ही दिला या ठिकाणी तुमचा धन्यवाद व्यक्त करतो. जय ग्रोव्हिजन. Thank you.
Jai Jai ग्रोव्हिजन.